नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज झाड पादुका स्थान, वाकसई सप्ताह सोहळा उत्साहात साजरा. मुक्ती, आत्मप्रचिती आणि सुखप्राप्तीसाठी वैष्णवांचा सहवास अत्यंत महत्त्वाचा आहे, असे प्रतिपादन हरिभक्त पारायण डॉ. श्रीगुरु जयवंत महाराज बोधले यांनी केले. जगद्गुरु संत तुकाराम महाराज झाड पादुका स्थान, वाकसई येथे आयोजित जगद्गुरु संत तुकाराम महाराज बीज सोहळ्यानिमित्त सप्ताह सोहळ्याच्या पूर्वसंध्येला झालेल्या कीर्तन सेवेदरम्यान त्यांनी हे विचार व्यक्त केले. महाराजांनी संत तुकाराम आणि परमात्मा पांडुरंग यांच्यातील संवाद उलगडत "वैष्णवांसंगती सुख वाटे जीवा" या ओळींचे विवेचन केले. ते म्हणाले, कोणत्याही प्रश्नाचे उत्तर मिळवण्यासाठी वैष्णवांच्या पायाशी जावे. त्यांच्या सहवासाने मनःशुद्धी होते आणि ईश्वरप्राप्तीचा मार्ग सुकर होतो. तुकाराम महाराज आणि पांडुरंगाचा संवाद कीर्तनात त्यांनी संत तुकाराम महाराज आणि अखंड ब्रह्मांडाचे नायक पांडुरंग यांच्यातील संवाद स्पष्ट करणाऱ्या ओव्यांचे सखोल विश्लेषण केले. या ओव्यांच्या आधारे महाराजांनी वाद, विवाद आणि संवाद या संकल्पनांवर प्रकाश टाकला आणि भक्तीमध्ये संवादाचे महत्त्व स्पष्ट केले. वैष्णव म्हणजे कोण? संत नामदेव यांच्या विचारांचा संदर्भ देत हरिभक्त पारायण बोधले महाराज म्हणाले, भगवंतांचे नाम घेणारा वैष्णव असतो. संपूर्ण चराचरात ज्याला परमात्मा दिसतो, ज्याची देवावर अपार माया आणि त्याच्या सानिध्यातून प्रत्येक प्रश्नाचे उत्तर मिळते, तो खरा वैष्णव असतो. वैष्णव संगतीचे महत्त्व महाराज पुढे म्हणाले, आपण ज्या संगतीत राहतो त्याचा प्रभाव आपल्यावर पडतो. संतांच्या संगतीत राहिल्यास आध्यात्मिक उन्नती होते, तर वैष्णवांच्या सहवासाने मुक्ती, आत्मप्रचिती आणि आनंदाची अनुभूती मिळते. मनातील लाज, भय, शंका आणि अहंकार दूर सारल्यासच अंतःकरणात परमात्म्याचे दर्शन घडते. सप्ताह सोहळ्यात विविध उपक्रमांचे आयोजन. संत तुकाराम महाराज झाड पादुकास्थान सेवा ट्रस्ट, वाकसई यांच्या वतीने आयोजित अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याचे यंदाचे हे 29वे वर्ष होते. सप्ताहाच्या निमित्ताने दैनंदिन धार्मिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन देखील यावेळेस करण्यात आले. कीर्तन सेवा संपन्न झाल्यानंतर हरिभक्त पारायण डॉक्टर जयवंत महाराज बोधले यांचा सन्मान करण्यात आला. तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवर आणि पत्रकारांचाही विशेष सत्कार करण्यात आला.
28 वर्ष या ठिकाणी जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्या बीजेचं औचित्य साधून या ठिकाणी सप्ताह पार पडत आहे. यावर्षी 29व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. ऐसा सांडून सोहळा मी का पडेन निराळा, एवढा मोठा सोहळा या ठिकाणी त्रिशतकोत्तर महाराजांचा वैकुंठ गमन सोहळा संपन्न होत असताना अतिशय भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी जगद्गुरु संत तुकाराम महाराज पादुका सेवा ट्रस्ट या संस्थेने, त्याचप्रमाणे सर्व सप्ताह कमिटीचे सदस्य, अध्यक्ष आणि सर्व विश्वस्त मंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. सकाळी या ठिकाणी 4 वाजता काकडा आरती होत असते. त्यानंतर 8 ते 12 पारायण या ठिकाणी होत असतं. त्यानंतर गाथा भजन होत असतं. सायंकाळी या ठिकाणी हरिपाठ होत असतो. हरिपाठ झाला का प्रवचन आणि प्रवचन झालं की कीर्तन आणि कीर्तन झालं का सर्व श्रोत्यांसाठी या ठिकाणी अन्नप्रसादाचा आयोजन देखील केलेलं आहे. अतिशय भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. कार्यक्रम संपन्न होत असताना पंचक्रोशीतील सर्व महिला भगिनी, सर्व वारकरी सर्व या ठिकाणी आवर्जून उपस्थित जात आहे. मी सर्वांना विनंती करतो की हा सोहळा हा तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनाचा त्रिशतकोत्तर हा सोहळा संपन्न होत आहे. आपण सगळ्यांनी याच्यामध्ये सहभागी व्हा आणि जास्तीत जास्त कार्यक्रम कसा चांगला होईल त्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.